नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina Aani Aajol या सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे मे महिन्यातली अजून एक धमाल, ती म्हणजे पापड, सांडगं आणि चटण्या बनवणे. सांडगे जे असतात ते कोचायचे. कधी कधी मूड असेल तर आम्ही आई मावशीला मदत करायचो ते सांडगे कोचायला, कधी कधी नाही, कधी कधी खेळायचो. पण ज्यावेळी ते त्या पापडं बनवायच्या, पापडी पापडं आमच्या भाषेत आम्ही असंच म्हणतो, तर ते ओले असताना उकडून काढल्यानंतर आमच्याकडे एक ड्युटी असायची, ते म्हणजे उन्हात अंथरलेल्या त्या चादरीवर आम्ही जाऊन ते पापड मोकळे करून घालायचे. तर मी मात्र सरळ मार्गी मी जायची, सुकत घालायची, वाळवत घालायची वाळवणं. पण मला माझ्या बहिणीने, माझ्या पिऊताईने एक गोष्ट सांगितली होती, इतकं पण सभ्य असून चालत नाही, ती पापडी घे, रोल कर आणि खा. मी म्हटले नाही नाही, असं नाही करू शकत, संध्याकाळी कळून जाईल, पापड कमी दिसतील. ती बोलली कोण इतकं मोजतंय, खा ना तू. खाऊन बघितली आणि चसका चसका लागला, वा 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 वा. मग काय, जर 10 घेऊन येत असू आम्ही वाळवणाला आई आणि मावशीकडून, तर त्यातली 5 अशीच फस्त करून टाकायचो. म्हणजे एक प्रकारचं व्यसन लागलं होतं. आणि बऱ्यापैकी ही चोरी लक्षात नाही यायची, कारण की सकाळी वाळत घालायचं आणि संध्याकाळी ते वाळवणं काढायचे, किंवा अकाली वळवाचा पाऊस आला तर धावत जाऊन ते वाळवणं गोळा करायचं काम आमचंच असायचं. त्यामुळे तितकं कळून नाही यायचं. आणि त्याची मजा कधी असते, जेव्हा त्यावर उन्हात सुकून जातं, बऱ्यापैकी ते पहिल्याच दिवशी कडक कडक व्हायला लागतं, तेव्हा ते खायला मजा नसते. ते जेव्हा आपण घेऊन जातो, काढल्या काढल्या टाकायच्या आधी, वाळवत टाकायच्या आधी खाणं, मऊ असताना लुसलुशीत, तेव्हाच त्याची मजा असते. त्यामुळे खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागायचा की आत्ताच ही योग्य वेळी खाऊ, कडक झाले संध्याकाळपर्यंत तर खाता येणार नाहीत. मग त्या दिवशी ते कधी तांदळाचे, बटाट्याचे पापड, त्यांची वेगवेगळी टेस्ट असते, एका दिवशी ते, दुसऱ्या दिवशी ते, असं करायचो. मग मात्र ज्यावेळी सर्व मावश्या त्यांच्या त्यांच्या सासरी जायच्या, आम्ही इकडे यायचो, त्यावेळी जेव्हा हे पापड भरायचं, वाटावाटीचं काम सुरू व्हायचं, तू इतके पापड घेऊन जा, मी इतके घेऊन जाते, बाकीचे इथे ठेवू, त्यावेळी जी ही गफलत आहे ती दिसून यायची की पापड तर कमी झाले, इतके पापड होते, कसे झाले, बका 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 आम्ही आणायचो. तर त्यावेळी मग उत्तरं पण आमची ठरलेली असायची, काय माहिती उन्हात सुकत घातलेलं कावळे आले आणि घेऊन गेले. पण त्यावरून अजून शिव्या, मग तुम्ही कुठे होता, तुम्हाला तिथे राखणदारीला बसवलेलं ना, पुन्हा नवीन महाभारत. पण काय नाही, आम्ही काय सुधारायचो नाही, आम्ही करत राहायचो या गोष्टी. आणि सांडगे तयार असायचे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे चटणी, आपली कांदा लसूण चटणी, आपला घाटी मसाला ज्याला म्हणतो, इतर लोकं मसाला, घाटी मसाला वगैरे म्हणतात, आपण चटणी म्हणतो, ज्याला लाल भडक कशात पण टाकली की त्याची चव वेगळीच असते. ती चटणी हे सगळं बांधून व्यवस्थित घरी घेऊन यायचं आणि तो जो ठेवा आहे तो वर्षभर पुरायचा. तर तुमचे काय अनुभव आहेत ते शेअर करा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि thanks for watching.